नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, MBBS राऊंडची आपली जी काही Seat Matrix येणार होती ती आज आलेली आहे उशिरा. तर MBBS आणि BDS stray vacancy राऊंडची ही शेवटची चॉईस फिलिंग असणार आहे. आणि त्यामध्ये आणखीन एक गुड न्यूज म्हणायचं तर नवीन एक कॉलेज आलेलं आहे, तेही अगदी मी तुम्हाला यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. तर जवळजवळ शेड्यूल हे आपल्याला पूर्णपणे आलेलेच आहे. तर मला अगदी शॉर्टमध्ये मी सांगते की schedule of online stray vacancy round 1 MBBS BDS courses group एचा हा आपल्याला हे वेळापत्रक आत्ता उशिरा आलेला आहे. Publication of seat matrix online stray vacancy round 1चं 11 तारखेला, म्हणजे आजचं हे Seat Matrix संध्याकाळी आत्ता आलेलं आहे. आणि त्यानंतर ऑनलाईन चॉईस फिलिंग म्हणजे प्रेफरन्सेस लिस्ट आपल्याला फक्त 2 दिवस त्यांनी तिथं दिलेलं आहे, 12 आणि 13. ओके, तर असे हे 2 दिवसामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग पूर्णपणे कंप्लीट करायची आहे. आणि त्यामध्ये declaration of selection list online stray vacancy round 1चा 14 तारखेला आपल्याला इथे सिलेक्शन लिस्ट आपल्याला जाहीर होणार आहे. आणि त्यानंतर फिजिकली जॉईनिंग आपल्याला 15 आणि 17, 15, 16, 17 असे हे 3 दिवस संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत कॉलेजला तिथे जाऊन आपल्याला जॉईन करायचं आहे. हे पूर्णपणे अगदी शेड्यूल आपल्याला MCCच्या, सॉरी, आपल्या CET सेलवरती आपल्याला इथे पाहायला मिळणारच आहे. तर हे महाराष्ट्राचं स्टेट आपल्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड शेड्यूल 1चं हे आलेलं आहे. त्यामध्ये महत्त्वाची न्यूज म्हणजे MBBSसाठी सरकारी कॉलेजमध्ये आता जवळजवळ 37 जागा शिल्लक आहेत. आणि प्रायव्हेटमध्ये जर तुम्ही पाहाल तर पूर्णपणे हे Seat Matrix तुम्ही व्यवस्थित पहा, अगदी झूम करून, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल तर 451 एवढ्या जागा सध्या शिल्लक आहेत. त्याच्यामध्ये जर आपण पूर्णपणे जर डीपमध्ये पाहायला गेलं, अगदी कशा सीट्स आहेत, अगदी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि IQच्या कोठा म्हणजे इन्स्टिट्यूट कोठा जो असतो त्याच्यामध्ये अशा ह्या टोटल सीट्स आपण जर पाहायला गेलं तर 221 ह्या जागा IQ स्टेटमध्ये आहेत. म्हणजे IQच्या ज्या आपल्याला दिलेल्या आहेत सीट्स त्याच्यामध्ये 221 एवढ्या जागा सध्या शिल्लक राहिलेल्या आहेत. आणि त्यामध्ये 230पैकी 73 जागा हा वेदांतामध्ये आहेत. म्हणजे फक्त वेदांता पालघर जे कॉलेज आहे आपल्याला, तर तिथे अगदी 230पैकी 73 जागा, सगळ्यात जास्त त्या कॉलेजच्या जागा सध्या शिल्लक पाहायला मिळत आहेत. आणि ह्यामध्ये सीट मॅट्रिक्समध्ये अगदी तुम्ही व्यवस्थित झूम करून प्रत्येक कॉलेज पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की न्यूली ॲडेड झालेलं एक MBBS college आहे. ते त्याचं कोड नंबर पण अगदी मी तुम्हाला सांगते, 1276 एवढा हा कोड नंबर आहे. आणि त्या कॉलेजचं नाव पण आहे मालती मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज अकोला. ह्या ठिकाणी हे कॉलेज आलेलं आहे. मालती मेडिकल कॉलेज अकोला ह्या ठिकाणी सुद्धा आलेलं आहे. त्याचा कोड नंबरसुद्धा अगदी तुम्ही चॉईस फिलिंगला 1276 असा हा कोड नंबर टाका. आणि त्यानंतर जे प्रायव्हेटचं कॉलेज आहे अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर, ह्या ठिकाणी सुद्धा अगदी 50 सीट्सने हे कॉलेज अगदी म्हणजे वाढलेले आहेत त्या कॉलेजला. आधीच त्या कॉलेजला 100 सीट्स होत्या आणि आता 50 सीट्सनी तिथे आपल्याला इन्क्रीज झालेलं पाहायला मिळत आहे. तर इथंसुद्धा अगदी खूप महत्त्वाची आणि युजफुल हा व्हिडिओ राहणार आहे, कारण जे कॉलेज आलेलं आहे मालती मेडिकल कॉलेज अकोला या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा 50 सीट्सनी आपल्याला तिथे कॉलेजला सीट्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि अश्विनी मेडिकल कॉलेज जे आहे जुनं कॉलेज, त्याच्यामध्ये सुद्धा अगदी 50 सीट्स तिथे इन्क्रीज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांना इथे ह्या दोन्ही कॉलेज, एक जुनं कॉलेज आहे त्या ठिकाणी सीट्स वाढलेले आहेत आणि जे नवीन कॉलेज आलेले त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सीट्स आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळे अगदी जे काही विद्यार्थी नवीन असतील तर त्यांना हा खूप अगदी इम्पॉर्टन्स राहणार आहे, कारण तिथे सीट्स वाढलेले आहेत, त्यामुळे अगदी तुम्हाला तिथे चान्सेस भरपूर राहणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी चॉईस फिलिंग माझ्यामार्फत पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता आणि प्रेफरन्सेस लिस्टसुद्धा तुम्ही अगदी घेऊन तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग करून अगदी तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी Seat Matrix आलेलं आहे, तर उद्या आपल्याला 12 आणि 13 असे हे 2 दिवस आपल्याकडे आहेत. तर पूर्णपणे व्यवस्थित चॉईस फिलिंग करा, कुठल्या कॉलेजला किती सीट्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही अगदी प्रेफरन्सेस लिस्ट तयार करून अगदी तुमची चॉईस फिलिंग व्यवस्थित तुम्ही फिलअप करा, म्हणजे तुम्हाला अगदी तुमच्या रँकनुसार त्या ठिकाणी कॉलेज मिळेलच. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी प्रेफरन्सेस लिस्ट माझ्याकडनं पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा मला कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे आपल्याला शेड्यूल जे ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1चं हे आलेलं आहे MBBS BDS group एचं, त्याचं हे पूर्णपणे शेड्यूल अगदी मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा अगदी शेड्यूल पूर्णपणे माहिती होईल. आणि जे काही नवीन कॉलेजेस आलेलं आहे, एक मालती कॉलेज अकोला ह्या ठिकाणी, त्याचीही पूर्णपणे माहिती होईल आणि जे अश्विनी कॉलेजला 50 सीट्स वाढलेले आहेत त्याचीही पूर्णपणे कल्पना येऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी चॉईस फिलिंग व्यवस्थित करा. ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग पाहिजे असेल तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.